नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झालेला आहे आणि पाऊस म्हटलं की गरमागरम कुरकुरीत भजी तर झालीच पाहिजेत. मी आज बनवते कुरकुरीत अशी बटाटा भजी आणि मिरची भजी. त्यासाठी एका बाउलमध्ये चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. दोन चमचे त्यामध्ये तांदळाचं पीठ घ्यायचं, अगदी चिमूटभर खायचा सोडा, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा ओवा हातावरती चोळून टाकायचा. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी लहान मुले सुद्धा खाणार आहेत म्हणून थोडंसं कमी तिखट घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी मिक्स करत हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. एकदम पाणी ओतायचं नाही, थोडं थोडं पाणी ओतायचं. हे बॅटर तयार करत असताना जास्त पातळ करायचं नाही, थोडंसं घट्टच ठेवायचं, म्हणजे जे बटाट्याचे स्लाइस आहेत त्याला व्यवस्थित कोट होतं. चवीनुसार मीठ टाकायचं, व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. आता दोन बटाटे घेतलेले आहेत या ठिकाणी. बटाट्याची साल काढून घ्यायची आणि त्याचे स्लाइस पाडून घ्यायचे आहेत. तुम्ही स्लायसरच्या साहाय्याने पाडू शकता किंवा चाकूच्या साहाय्याने पातळ काप पाडू शकता. आता हे पाण्यामध्ये असेच भिजत ठेवायचे. त्यानंतर मिरची भजी सुद्धा मी करणार आहे. त्यासाठी मिरच्या स्वच्छ धुवून पुसून घेतलेल्या आहेत. आता मिरचीला सुद्धा मधून चीर देऊन घ्यायची आणि त्यामध्ये थोडंसं मीठ भरून घ्यायचं आहे. म्हणजे जरी मिरची तिखट असली तरी सुद्धा त्याचा तिखटपणा जास्त जाणवत नाही. मिर वरून असं बेसनचं कोटिंग आणि आतमधून थोडासा खारटपणा, खूप छान मिरची भजी लागतात. त्यानंतर एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. बॅटर सुद्धा व्यवस्थित छान तयार झालेलं आहे या ठिकाणी. आता तेल गरम झाले की नाही थोडंसं पीठ टाकून चेक करून घ्यायचं. पहा, तेल सुद्धा छान गरम झालेलं आहे. भजी करत असताना तेल जर छान गरम असेल तर भजी पटकन तळली जातात आणि कुरकुरीत सुद्धा होतात. आता बटाट्याचे स्लाइस आहेत ते या पिठामध्ये बुडवून घ्यायचे आणि तेलामध्ये सोडायचे. मध्यम आचेवरती ही भजी तळून घ्यायची आहेत. जास्त हाय फ्लेमवरती तळली तर वरून तळली जातात पण आतमधून मऊ राहतात तशीच आणि कच्चेपणा जाणवतो आणि लगेच मऊ पडतात. मध्यम आचेवरती तळायचे म्हणजे छान कुरकुरीत होतात, आतपर्यंत सुद्धा कुरकुरीत भजी होतात. व्यवस्थित छान दोन्ही बाजूंनी सोनेरी रंग येईपर्यंत ही भजी तळून घ्यायची आहेत. बटाटा भजी आता तळून झालेली आहेत. आता लगेच मी मिरची भजी सुद्धा तळून घेणार आहे. पहा, मस्त रंग आलेला आहे. आता मिरची सुद्धा या पिठामध्ये अशी बुडवून घ्यायची आणि तेलामध्ये सोडायची. पहा, मिरचीला सुद्धा छान कोटिंग झालेलं आहे बेसनचं व्यवस्थित असं. ही मिरची भजी सुद्धा आता मध्यम आचेवरती तळून घ्यायची आहेत. भजी करत असताना किंवा कोणत्याही तळणीचा प्रकार करत असताना त्यामध्ये जर तांदळाचं पीठ टाकलं तर खूप छान कुरकुरीत होतात भजी. पहा, मस्त एकदम कुरकुरीत खमंग अशी बटाटा भजी आणि मिरची भजी तयार आहेत. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगावं. अशाच नवनवीन रेसिपींसाठी जर चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.